दीड तास झाल्यानंतर मग होत. त्याच्यात प्रत्येक गाण्याच्या मध्ये अरेंजमेंट व्हायला वेळ लागते. आणि अं, आता नाही होत, मला नाही माहिती, तुला माहिती तर जा.
जरा टीव्हीचा आवाज कमी करून या. मग दार बंद करा मग. सरळ दार बंद करा.
तू जा ना, तुला येते तर जा ना. दिसते का?
बाबा, दिसते का क्लिअर?
दोन मिनिटं राहू दे चालू. आवाज बंद करके ना नीचे रहने दो.
बाबा, क्लिअर दिसते का?
आवाज कमी करो ना थोड़ा, रहने दे आवाज. आवाज में भी मालूम पड़ता है ना थोड़ा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
दो मिनट बस.
ओके ओके म्हणतायत.
हम्म.
धन्यवाद, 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 धन्यवाद. अं, पुन्हा जुडल्याबद्दल बाबा. बाबा, लाईक लाईक केला काय नाही माझं तर.
जरा बटन चेंज कर, बटन चेंज करून दाखव जरा. तिथलं बटन चेंज कर, तिथलं बटन, तिथलं
श्री स्वामी समर्थ.
कर. थांब थांब, पांढरं कर.
हम्म. हम्म. हेच क्लिअर दिसतं.
हां, पांढरं कर, थांब. पांढरं पांढरं.
हेच व्हाईटच आहे.
अबे ह्याच्या अगोदर ब्लू झाला होता, तिकडे ना फट दिमाग की दही क्यों करते हैं? देख, रहने दो वैसा अभी दो मिनट के लिए छोड़ ना. अब अब ऐसा दिखता है.
कधी पण.
कान दिख नाही हे वाई ना गाणं का वर्ल्ड गाणं कधी.
ओके बाबा, राधे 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 राधे.
आणि आता बघा, डन करून बघ. इथे इथे इसका स्क्रीनशॉट निकालतो, फिर तुझे पता चले. उधर देख, ऊपर देख रही थी, ऐसा देख.
श्री स्वामी समर्थ.
कैसा देख रही थी तू ऊपर? हाँ, अभी देख रही थी ऊपर बहुत अच्छा. हाँ हाँ, ऐसा ऐसा. स्क्रीनशॉटचं कुठलं हे काय हे
लिहिले की तिथं.
स्क्रीनशॉट आहे हेच काय?
हम्म, लिहिले की तिथं.
अच्छा, हे आता सरळ बघ जरा.
श्री स्वामी समर्थ. बाबा कमेंट करा चला प्लीज.
हां,
तीन जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा.
सरळ बघ आता, सरळ बघ ना.
हम्म.
हां, असं बघ ना किती हळू काय
तीन जणांची वॉचिंग आहे, कमेंट करा प्लीज. श्री स्वामी समर्थ. कमेंट आहेत का बघा तिथे.
ओके म्हणलं तेवढंच.
राधे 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 राधे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाबा अशोक दादा स्वागत एकदा आहे पुन्हा एकदा ताई दाजीच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये.
आणि ते डोळ्याच्या खाली ब्लॅक
तुम्ही बोलल्यानंतर परत नंतर पाठीमागं आवाज येत आहे. अच्छा अच्छा अच्छा.
येणार की.
हा आणि बाबा बंद का झाले होते? भोगीचा नैवेद्य दाखवला का नाही? काय बाबा भोगीचा नैवेद्य दाखवला, देवाला दाखवला, वौसा पुजले त्यांना दाखवला आणि प्रत्येक आपल्या सुहा सुहासनी माता बहिणींना देऊन आलं. काय नाही, नेट इश्यू आहे आणि काय नाही बाकी काही हरकत नाही. पुन्हा एकदा लाईव्हला जुडल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. आणि कसे आहात? काय काय केलं भोगीचं? भाकरी वगैरे खाल्ला का दादा बाबा? बाजरीची भाकरी या खायला.
मगाशी
व्हिडिओ बनवणार आहे उद्या, उद्या व्हिडिओ
कधी राहिली का तुमची?
नाही. भोगीची भाजीची भाकरीची वगैरे व्हिडिओ टाकते बघा उद्या किंवा परवा एडिटिंग करून.
ते बघायला आम्ही मोकळं नाही, आमच्या घरात बकऱ्या बनवतात.
<laughs>
तुम्ही काय ऍक्टिंग केलेलं टाका.
प्रमोद दादा स्वागत आहे. दोन नंबरला लाईक केले आहे लाडके ताई आणि दाजी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. प्रमोद दादा स्वागत आहे ताई दाजीच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. खूप खूप धन्यवाद आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ आम्ही तुमचं परत उद्या देऊ, आज देणार नाही. उद्या पुन्हा लाईव्हला जुडायचं आहे, त्याच्यानंतर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कसे आहात प्रमोद दादा? बारा जणांची वॉचिंग आहे. प्लीज विनंती आहे लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन जुडण्या जुडलेल्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलं चॅनल जे आहे कॉमेडीवाला आहे. मेहनत कशी वाटते ते सांगा. आणि लाईव्ह जी आहे ओल्ड गाण्याची फरमाईश, हिंदी मराठी ओल्ड गाणी कोणाची फरमाईश असेल तर प्लीज कमेंटद्वारे सांगा. आणि ताई आमची फरमाईश होणार काय? का नाही होणार अशोक दादा? दोन फरमाईश तुमची झालेली होती बाबा.
तू येणार नाही
ती हम्म.
तुला घ्यायला पाहिजे. इथं पुढे गरमी चालू नाही, इथं फॅन चालू झाला पाहिजे.
हम्म. तिळगुळ घ्या पाठवा. नक्की नक्की नक्की. नबी भाईजी नमस्कार, राधे राधे, स्वागत आहे, खूप खूप धन्यवाद.
हाँ,
आणि भोगीच्या तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा.
अब क्या करना है, इसका साउंड भी बंद करके लाएंगे इसको कितना खर्चा
हा, ताई दादीच्या लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि सौरभ भैया पुन्हा एकदा जुडल्याबद्दल लाईव्हला खूप खूप धन्यवाद.
तो महीने बैठूंगा इधर.
मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद. आणि सौरभ भैया, जेवण झालं का तुझं? भाकरी वगैरे खाल्लास की नाही आज? नबी भाईजी खूप खूप धन्यवाद, लाईव्हला सपोर्ट करताय. प्रमोद दादा, ताई मी तुमच्या दोघांच्या आशीर्वादाने खूप खूप बरा आहे. असंच मस्त मजेत राहा दादा. आम्हा सर्वांचं तुम्हाला आशीर्वाद.
कोण कोण?
आणि प्रमोद रवी दादा आणि रघु
प्रमोद दादा, दिल से राधे राधे, thank you. ऐकू सांगा यांना रिप्लाय देणार आहे.
हम्म. अ, रघु यादवजी कुठून जुडलेला आहात? खूप खूप धन्यवाद ताई दादीच्या लाईव्हला जुडल्याबद्दल. कसे आहात?
रघु यादव, धन्यवाद, thank you, दिल से राधे राधे.
चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करून घ्या प्लीज. आणि ओल्ड गाण्याची फरमाईश असेल हिंदी मराठी तर प्लीज कमेंटद्वारे सांगा.
नक्की नक्की.
आणि भास्कर पांचालजी, मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा ताई तुम्हाला.
हॅलो हॅलो हॅलो.
धन्यवाद धन्यवाद दादा. भोगीच्या तुम्हाला दे खूप खूप शुभेच्छा आणि संक्रांतीच्या शुभेच्छा मी उद्याही देणार. भास्कर दादा पुन्हा एकदा लाईव्हला उद्या जुडावं लागेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
भास्कर दादा, दिल से राधे राधे. भास्कर दादा, दिल से राधे राधे.
आणि बाबा बाबांची फरमाईश आहे ती बोल राधा संगम होगा की नाही.
आता बदला, चॅनल बदललंय.
आणि <laughs> गीत जावाई पुढे या पुढं.
हाय हाय, इथंच आहे म्हणून सांग.
अशोक दादा, सौरभ भैया खूप खूप संक्रांतीच्या शुभेच्छा. आपल्या अशोक दादांच्याकडून सौरभ भैया तुला देखील खूप खूप शुभेच्छा आलेल्या आहेत. आणि सात जणांची वॉचिंग आहे. सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करून घ्या. रघु यादव दादा आणि पांचल दादा लाईव्हला लाईक करून घ्या प्लीज. आणि पुन्हा एकदा सपोर्ट केल्याबद्दल तुम्हा सर्वांचा मनापासून धन्यवाद.
दिल से राधे राधे.
राधे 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 राधे. ओल्ड गाण्याची फरमाईश असेल तर प्लीज सांगू शकता. हं, थांबा, कुठलं होतं? अं, चव्हाण दादा स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद लाईव्हला जुडल्याबद्दल. कसे आहात?
कुठलं पाहिजे तुला?
संगम होगा की नाही बरं.
धन्यवाद. तेरे मन की जमुना और मेरे मन की जमुना दा, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं? अरे बोल राधा बोल संगम होगा कि नहीं? तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना दा, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं?
खूप खूप स्वागत आहे.
लय दिवसांनी ऐकलंय गाणं.
<laughs> बाबा तुमची फरमाईश झालेली आहे.
लय जुनं.
आणि चव्हाण दादा खूप खूप स्वागत आहे ताई दाजीच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. आणि भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि अंबादास दादा तुम्हाला देखील मकर संक्रांतीच्या व भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. जे पण कुणी लाईव्हला नवीन जुडले सर्वांना भावाने विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करून घ्या.
सेल लेने को आठवण करो मुझे.
आणि माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, आपले अंबादास जे जुडलेले आहेत. कुठून जुडलेले आहात अंबादास दादा? आणि चव्हाण दादा नंबर चार नंबरला एकदम लाईक.
लाईक लाईक.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
हा, बाबा काय म्हणतात बघा.
हां.
पतंगाचं काय झालं? पतंग उडवून बसले. बाबांना ऐकायला गेलं नाही.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी.
तुझ्या हातात आले की असं करते, दाबू नको बटनाला.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण रावजी. रावजी हात नका पाहिलं कुणीतरी. रावजी हात नका लावूजी पाहिलं कुणीतरी. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, वांगी तोडते मी रावजी. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, वांगी तोडते मी रावजी. रावजी हात नका लावूजी पाहिलं कुणीतरी. रावजी हात नका लावूजी पाहिलं कुणीतरी. धन्यवाद धन्यवाद. बाबांचं गाणं पतंग उडवत होते मगाशी ऐकायला गेले नाही त्यांना. आणि चव्हाण दादा भोगी निमित्त तुम्हाला नाही बाई
म्हणलं मग चढा ओढीन
इतने मला आणि न
चढवोडीन चढवीत होते, चढवोडीन चढवीत होते न बाई मी पतंग उडवीत होते, ग बाई मी पतंग उडवीत होते, पतंग उडवीत होते, ग बाई मी पतंग उडवीत होते.
वा वा बाबा फरमाईश झाली दोन्ही पण तुमची. आणि चव्हाण दादा टाळ्या वाजवल्याबद्दल धन्यवाद.
रिपीट झालता आवाज दोन
आणि अशोक दादा चव्हाण साहेबांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या अशोक दादांच्याकडून. चव्हाण दादा टाळ्या भरपूर पाठवलेल्या आहेत. हॅलो शिल्पाजी, हॅलो, तुम्हाला पण शुभेच्छा. शिल्पा बोलते देवा भाबडे तेव्हा भाब दाभाडे. शिल्पाताई खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देखील भोगीच्या. आणि ताई दाजीच्या लाईव्ह मध्ये तुम्ही जुडलेला आहात, खूप खूप धन्यवाद, स्वागत आहे.
I D के नंतर
कसे आहात? खूप खूप धन्यवाद. तुमचा आयडिया आहे का?
शिल्पा दिदी दिलसे राधे राधे, रामकृष्ण हरी पांडुरंग हरी.
राधे राधे.
Welcome आहे तुमचं दिलीप कुमारच्या लाईव्ह चॅनलमध्ये. आमच्या व्हिडिओ बघा, कॉमेडी चॅनल आहे माझं आणि लाईव्ह मध्ये जुनी हिंदी मराठी गाण्याची फरमाईश केली जाते. नक्की नक्की तुम्हाला गाणं आवडत असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
हा
दिल से राधे राधे, प्यार भरा सलाम.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि बाबा म्हणतात खूप छान, होगा होगा होगा. आणि चव्हाण दादा, अशोक दादा तुम्हाला पण माझ्याकडून शुभेच्छा. आपल्या अशोक दादांना. अंबादासजी अहिल्यानगरवरून जुडलेले आहेत आमच्या मिरजकडून. तुमच्या अहिल्यानगरला कोटी कोटी प्रणाम दादा. ओल्ड गाण्याची फरमाईश असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. शिल्पाताई काल रात्रीला सपान पडलं, सपनात आला तुम्ही न बाई मी बडबडले, फरमाईश आलेली आहे शिल्पाताईंची. आणि सोळा वरीस धोक्याचं अंबादासांचं फरमाईश आलेलं आहे. चव्हाण दादांचं संतोषी माता हे एक गीत नक्की नक्की होईल. रामप्रदा प्रसादजी पुन्हा एकदा लाईव्हला जुडल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. प्लीज लाईव्हला लाईक करून घ्या. जे पण कोणी आता जुडलेलं आहे कमेंटच्या नादात लाईव्हला लाईक करायचं विसरलं असाल तर प्लीज कमेंटला लाईव्हला लाईक करून घ्या.
सोळा वर्ष धोक्याचं गाणं कसं आहे बाबा?
ते संतोषी माताचं म्हणायचं ना?
हम्म. आधी त्याच्या आधी फरमाईश आहे शिल्पाताईंचं, काल रात्रीला सपान पडलं सपनात आला तुम्ही आणि बाई.
धन्यवाद. नाही मार्क दिला त्यांचंच आहे का नक्की?
हम्म.
काल रात्रीला सपान पडलं, सपनात आला तुम्ही न बाई मी गडबडले. गालावरची कळी उमटली, आई म्हणाली काय घडले. आता सांगू कशी, बोलू कशी, नाव कुणाच घेऊ कशी. अभी क्या क्यों उंगली कर रहे?
श्री स्वामी समर्थ. कसं झाली फरमाईश शिल्पाताई कमेंटमध्ये नक्की सांगा. संतोषी माताचं गाणं. बाबा म्हणताय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर झाली आहे.
हम्म. कोणाचं आहे ते?
हो हो, इकडे पण चालू आहे बाबा.
खरं इकडे भडंग आणि चिकन आलं नाही अजून.
<laughs> संतोषी माताचं
जय जय संतोषी माता, जय जय मा, जय जय संतोषी माता, जय जय मा, जय जय संतोषी माता, जय जय मा, जय जय संतोषी माता, जय जय मा. बड़ी ममता है बड़ा प्यार माँ की आंखों में, माँ की आंखों में. मैं तो आरती, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की, मैं तो आरती उतारू रे. जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ.
वा वा, खूप छान खूप छान. चव्हाण दादा तुमची फरमाईश झालेली आहे. बाबा जिल्हा परिषद पंचायत हो झालेला आहे. अशोक दादा म्हणतात दादा तुम्ही पतंग उडवीत होता का? ताई पतंग उडवीत होते. आणि अशोक दादा, अशोक दादा बाबा
कोणच नाही. काय म्हणतात?
बाबा उडवत होते बाबा, बाबांची फरमाईश होती. हॅलो अनेरे दादा, स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद लाईव्हला जुडल्याबद्दल. आणि कशा आहात अनेरे दादा? ताई दाजीच्या लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या दोघांच्याकडून देखील. अशोक दादा पतंगाचे गाणे ताईने म्हटलं पाहिजे. नाही हो दादा मला जमत आणि त्यामुळे ह्यांना.
हम्म.